पांढरी टोपी, पांढरा शर्ट आणि सडपातळ बांधा हा माणूस कोणी साधा सुद्धा नाही, तर हा माणूस आहे मुंबईचा कुख्यात गुंड अरुण गवळी. एकेकाळी मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये हवा करणारा हा डॉन आता तुरुंगाच्या बाहेर आलाय, कारण सुप्रीम कोर्टानं या डॉनला आता जामीन मंजूर केलाय. घाटकोपरमध्ये कमलाकर जामसांडेकर यांची 18 वर्षापूर्वी घरात गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये अरुण गवळीला कोर्टानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. विशेष म्हणजे एखाद्या हत्येच्या प्रकरणामध्ये एका आमदाराला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्याची ही पहिलीच वेळ होती आणि त्या प्रकरणामध्ये अरुण गवळी गेल्या 17 वर्षापासून तुरुंगात होता. त्याचं वय सध्या 76 वर्ष असून वयाचा विचार करून त्याला जामीन मंजूर करण्यात आला. पण अरुण गवळी अर्थात डॅडी अंडरवर्ल्डचा डॉन कसा तयार झाला, तसेच कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांना या डॅडीचा सुगावा कसा लागला, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. Mumbai अंडरवर्ल्डमध्ये डॅडी या नावानं प्रसिद्ध असलेला अरुण गवळी हा अनेक अर्थांनी वेगळा डॉन समजला जातो. मुंबईत दाऊद आणि राजन यांचं वर्चस्व असताना गवळीनं स्वतःचं अस्तित्व केवळ कायम राखलं नाही, तर दाऊद टोळीला तोडीस तोड टक्करही दिली. दाऊद, शकील, राजनसह सगळे डॉन देशाबाहेर पळून गेले, मात्र गवळी मुंबईतच राहून त्याच्या कारवाया करत होता. 1980च्या दशकात मुंबई अंडरवर्ल्ड का ताकद होती. एकीकडे करीम लाला, हाजी मस्तान आणि वरद राजम मुदलियार गुन्हेगारी विश्वातून निवृत्ती घेत होते. दुसरीकडे दाऊद सारखा कुरकर्मा मुंबईवर आपलं राज्य निर्माण करत होता. अरुण गवळी आणि रमा नाईक हे भायखळा सात रस्ता परिसरात राहायचे. त्यांना तिथे त्यांचं साम्राज्य तयार करायचं होतं. पण भायखळ्यात आधीच भायखळा कंपनी नावाची एक गँग आपलं बस्तान बसवून होती. रमा नाईक आणि भायखळा कंपनीत कट्टर दुश्मनी होती. त्यांना टक्कर देणं हे एकट्याचं काम नाही हे त्याला माहीत होतं. त्यामुळे बाबू रेशीम, रमा नाईक आणि अरुण गवळी यांनी BRA या नावाची टोळी तयार केली. या टोळीची सगळी सूत्र गवळी राहत असलेल्या दगडी चाळीतून हलत होती. त्यानंतर भायखळा गँगला संपवून त्यांनी आपलं साम्राज्य तयार करायला सुरुवात केली. जवळपास 1988 पर्यंत रमा नाईक आणि अरुण गवळी दाऊदला त्याच्या मुंबईतल्या काळ्या धंद्यात मदत करत होते. त्यांनी दाऊदचे मुंबईतले जवळपास सगळे शत्रू संपवले होते. पण एका जमिनीच्या वादातून रमा नाईकनं दाऊदला मदत करायला विरोध केला. त्यानंतर दाऊदने अरुण गवळीचा खास माणूस रमा नाईकचा एन्काउंटर केला. त्यामुळं अरुण गवळीने मुंबईत दाऊदशी खुलेआम शत्रुत्व घेतलं. त्यानंतर अरुण गवळीने एक एक करत दाऊदच्या टोळीतल्या माणसांना संपवायला सुरुवात केली. 1992मध्ये अरुण गवळीने रमा नाईकच्या हत्येचा बदला म्हणून दाऊदचा खास माणूस सतीश राजे आणि दाऊदचा मेहुणा इस्माईल पारकरचा त्याने गेम केला. आणि इतकं सगळं होऊन शांत बसणाऱ्या दाऊद नव्हता.
त्यानंतर दुबईत राहून त्यानं अरुण गवळीचा भाऊ किशोर म्हणजे पप्पा गवळीला संपवलं. त्यावेळेस दोन्ही बाजूंनी मुंबईत अक्षरशः रक्ताचे पाट वाहत होते. अरुण गवळीच्या विश्वासातली आणि जवळचे साथीदार दाऊदने मारल्यावर गवळी एकटा पडला. त्यानंतर अरुण गवळीने मुंबईच्या रिअल इस्टेट क्षेत्रात मोठा जम बसवायला सुरुवात केली. मटक्याबरोबरच रिअल इस्टेट व्यवसायातून त्याने बक्कळ पैसा कमावला. दरम्यान मुंबईत गँगवार सुरू असतानाच तिकडे 1992 कारसेवकांनी बाबरी मशीद पाडली. दरम्यान बाबरीच्या घटनेची सगळी जबाबदारी शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या खांद्यावर घेतली आणि मुंबईत भयंकर दंगल सुरू झाली. दंगलीत तब्बल 2000 लोकांचा मृत्यू झाला होता. त्या सगळ्या धक्क्यातून मुंबई सावरत असताना तोच 1993 मध्ये मुंबई साखळी बॉम्बस्फोट झाला आणि मुंबईकर परत एकदा होरपळून निघाला. महाराष्ट्र दहशतीखाली आला होता. सगळ्या मुंबईवर राजकीय वर्चस्व असणाऱ्या ठाकरेंच्या बालकिल्ल्याला तडे जात होते. पुढे तपासांती त्या बॉम्बस्फोटात दाऊदचा हात असल्याचं स्पष्ट झालं आणि मग ठाकरेंनी 1994च्या दसऱ्या मेळाव्यात दाऊदला देशद्रोही म्हणत त्याला पाठीशी घालणाऱ्या राजकीय नेत्यावरही घणाघाती टीका केली. वर असंही म्हटलं की जर त्यांच्याकडं दाऊद असेल तर आमच्याकडं गवळी आणि नाईक सारखे हिंदू डॉन आहेत, ही आमची मुलं आहेत. त्यांच्या त्या वाक्यावर लोकांनी खूप टाळ्या वाजवल्या. बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला पूर्णपणे पाठिंबा दिला असं अरुण गवळीला वाटत होतं, पण त्याचं ते स्वप्न लवकरच भंगलं. एका प्रकरणात पोलिसांनी अरुण गवळीला अटक केली. तेव्हा शिवसेना आपल्याला मदत करेल, आपल्या पाठीशी उभी राहील असं त्याला वाटत होतं, पण शिवसेनेनं त्याला कोणतीही मदत केली नाही. जेलमधून बाहेर पडल्यावर त्याने शिवसेनेला टक्कर देण्यासाठी अखिल भारतीय सेनेची स्थापना केली. अखिल भारतीय सेनेनं मुंबई महानगरपालिकेत चांगले यश मिळवायला सुरुवात केली. गुन्हेगारीत कमावलेला पैसा त्याने आता राजकारणात वापरायला सुरुवात केली. लोकांच्या समस्या सोडवायला सुरुवात केली. दगडी चाळीत त्याने आपला जनता दरबार भरवायला सुरुवात केली. त्यातून गँगस्टर ते डॅडी या प्रवासाची सुरुवात झाली. त्यानंतर अरुण गवळीची जनमानसातली प्रतिमा बदलायला लागली आणि अरुण गवळी हा कोणताही भाई न राहता डॅडी म्हणून ओळखायला जायला लागला. 2004च्या विधानसभा निवडणुकीत तो भायखळ्याचा अखिल भारतीय सेनेचा आमदार झाला होता. अंडरवर्ल्डचा भाई, व्हाईट कॉलर नेता अशी त्याची ओळख झाली होती. पण त्याचा तो आनंद जास्त काळ टिकला नाही, कारण आमदार होताच 2.5 वर्षाच्या आतच हत्येच्या आरोपाखाली त्याची रवानगी तुरुंगात करण्यात आली. एखाद्या आमदाराला हत्या प्रकरणात अटक होणं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा होणं ही घटना पहिल्यांदाच घडली होती. 2 मार्च 2007 या दिवशी शिवसेनेचे कमलाकर जामसांडेकर यांची राहत्या घरी हत्या करण्यात आली. कारण जामसांडेकर यांनी गवळीच्या अखिल भारतीय सेनेच्या अजित राणेंचा 367 मतांनी पराभव केला होता. जामसांडेकरच्या हत्येची सुपारी सदाशिव सुर्वे आणि साहेबराव भिंताडे यांना दिल्याचं समोर आलं होतं. सदाशिव सुर्वेंचा जामसांडेकरांशी एका जागेवरून वाद सुरू होता.
सुर्वे हा स्थानिक बांधकाम व्यावसायिक होता, तर साहेबराव भिंताडे जामसांडेकरांचे माजी सहकारी होते. सदाशिव सुर्वेचा जामसांडेकरांशी जागेवरून वाद सुरू होता. त्यामुळं सुर्वेंनी साहेबराव भिंताडेसोबत मिळून त्याच्या हत्येचा मास्टर प्लॅन बनवला होता आणि मग ते धागेदोरे येऊन पोहोचले ते थेट अरुण गुलाब गवळी या खुंखार गँगस्टरपर्यंत. सुर्वे आणि भिंताडे यांनी सुपारीसाठी प्रताप गोडसे आणि अजित राणे या अखिल भारतीय सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता. या दोघांनी सुर्वे आणि भिंताडेंची अरुण गवळीशी भेट घालून दिली होती. त्यानंतर जामसांडेकर यांच्या सुपारीसाठी 30 लाखांचा व्यवहार झाल्याचं समोर आलं होतं. त्यामुळं सुर्वेंनी साहेबराव भिंताडेसोबत मिळून त्याच्या हत्येचा मास्टर प्लॅन बनवला होता आणि मग ते धागेदोरे येऊन पोहोचले ते थेट अरुण गुलाब गवळी या खुंखार गँगस्टरपर्यंत. सुर्वे आणि भिंताडे यांनी सुपारीसाठी प्रताप गोडसे आणि अजित राणे या अखिल भारतीय सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता. या दोघांनी सुर्वे आणि भिंताडेंची अरुण गवळीशी भेट घालून दिली होती. त्यानंतर जामसांडेकर यांच्या सुपारीसाठी 30 लाखांचा व्यवहार झाल्याचं समोर आलं होतं. त्यामुळं कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्या प्रकरणात अरुण गवळी अडकला आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा झाली. विशेष म्हणजे एखाद्या हत्येच्या प्रकरणामध्ये एका आमदाराला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्याची ही पहिलीच वेळ होती आणि त्या प्रकरणामध्ये अरुण गवळी गेल्या 17 वर्षापासून तुरुंगात होता. त्याचं वय सध्या 76 वर्ष असून वयाचा विचार करून त्याला जामीन मंजूर करण्यात आला. एकेकाळी मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये हवा करणारा हा डॉन आता तुरुंगाच्या बाहेर आलाय, कारण सुप्रीम कोर्टानं या डॉनला आता जामीन मंजूर केलाय. नागपूरमधल्या जेलच्या मागच्या गेटमधून त्याला गुपचूप बाहेर काढण्यात आलं. त्यानंतर त्याला नागपूर विमानतळावरून मुंबईकडे रवाना करण्यात आलं. मंडळी, तब्बल 18 वर्षानंतर अरुण गवळी जेल बाहेर आला. पांढरे केस, पांढरी दाढी, काहीसं वाढलेलं वजन, मात्र डोळ्यातलं क्रौर्य तेच अजून बघायला भेटत आहे. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.